नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक थोड्या प्रमाणात आपल्याला आल्या पिकावरती एक कडा करपा आणि त्यावरती अजून आपल्याला बॅक्टेरियल करपा. तर बॅक्टेरियल करपा हा जर आपल्या आले प्लॉटमध्ये आला असेल तर आपल्याला त्यावरती चांगल्या प्रकारे नियोजन करून एक फवारणी करून घ्यायची. तर फवारणी करत असताना आपल्याला पाणी चालू असताना आपल्याला त्यामध्ये स्टिकर वा वापरणं गरजेचं आहे, कारण की स्टिकर हे मालामध्ये जे आपण फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्याला पिकामध्ये जे फवारणी घेतल्यानंतर आपण आले पिकामध्ये जर फवारणी घेतली तर एक आता ढगाळ वातावरण आहे आणि पाणी एक सरीवर सरी पाणी चालू असल्याकारणाने आपल्याला त्यामध्ये स्टिकर घेणं गरजेचं आहे. तर स्टिकर घेतल्याने आपल्याला असा फायदा होतो की आपल्या पानामध्ये जे औषध धुवून निघणार नाही, तर जे स्टिकर आपल्या पानाला औषध धरून ठेवते आणि त्यापासून आपल्याला एक चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटू शकतो. तर स्टिकर न टाकल्याने आपल्या औषधाची स्टिकर न टाकल्याने आपल्या औषध जर फवारणी केली आणि लगेच एक दहा पंधरा मिनिटांनी जर त्या त्यावरती जर पाण्याचे फवारा आला तर पाऊस जर आला थोड्या प्रमाणामध्ये तर त्या औषध धुवून निघू शकते, कारण की औषध हे आपल्या आले पिकामध्ये लगेच ऑब्झर्व होत नाही. तर त्यासाठी आपल्याला घंटा दीड घंटा लागायला टाईम लागतो. तर त्यासाठी आपल्याला स्टिकर घेणं गरजेचं आहे. तर स्टिकर घेतल्यानं आपल्याला त्यामधून आपल्याला एक पन्नास ते साठ टक्के आपल्याला औषधाचा फायदा होऊ शकतो. असा पुरा नाही होऊ शकत की पन्नास ते साठ टक्के आपल्याला त्या स्टिकर वापरल्याने आपल्याला त्यापासून फायदा होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये जर बॅक्टेरियल करपा जर असेल तर वातावरणानुसार हा करपा येत असतो. ढगाळ वातावरण त्या जर धु धुई धुकं जर असलं संध्याकाळच्या टायमाला तर या अशा प्रकारे आपल्या पिकामध्ये हे करपा येऊ शकतो, बॅक्टेरियल करपा येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला अमिस्टर टॉप घ्यायचं आहे आणि स्टेप्टोसायक्लिन एक सहा ग्रॅमची पुडी असते तर ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोणतेही कीटकनाशक घेऊ शकतो आपण. तर कीटकनाशक आणि त्यासोबत आपल्याला स्टिकर वापरायचं आहे. तर अशी फवारणी करून घ्यायची आहे. तर आपला बॅक्टेरियल करपा अमिस्टर टॉप घेतल्याने आपल्याला पूर्ण प्रकारे रिझल्ट भेटून जाईल आणि जास्त दिवस आपल्याला रिझल्ट भेटू शकतो. एक पंचवीस दिवस वीस वीस दिवस सहज भेटू शकतो. तर अशा प्रकारे आपण जर फवारणी करून घेतली तर आपल्या आले पिकामध्ये कुठल्याही गोष्टीची करप्याची तुम्ही बघू शकता या आले प्लॉटमध्ये आपल्याला साधारणपणे एक वीस दिवस कंप्लीट झाले, वीस ते बावीस दिवस कंप्लीट झाले फवारणी घेऊन. आता त्यानंतर आपल्याला असं तुरळक ठिकाणी आपल्याला बॅक्टेरियल करपा दिसतो. तर पूर्ण आपल्या अद्रकीवरती नाही आहे, तर यायच्या पहिले आपल्याला त्यावरती काम करून घ्यायचं आहे, कारण की अद्रक पीक एक कंदवर्गीय असून आले पिकामध्ये ऊन संश्लेषण आणि वातावरणाचे जे बदल आहे ते आपल्या पिकामध्ये पानाद्वारे घेत असतो. तर आपण जे काय ते खतं देत असतो खालच्या सेटला वॉटर सोल्युबल खतो कुठले औषध देऊ शकतो, पण जे वरच्या सेटनून जे आपण फवारणी घेतो तर ते पान आपल्याला क्लिअर राहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला फवारणी करून घ्यायची बुरशीनाशकची, कीटनाशकची आणि त्यामध्ये स्टिकर टाकून घ्यायचं आहे. परत त्यामध्ये आपल्याला मॅक्रोन्यूट्रंट घ्यायचं आहे फवारणीमध्ये, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये एक तुरळक ठिकाणी आपला असा पिवळापणा दिसत असेल तर त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये मॅक्रोन्यूट्रंट चिलेटेड जर घेतला पुन्हा तर अतिशय चांगलं काम करेल आणि आपल्या आले प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणात जर पिवळापणा असेल तो पूर्ण नाहीसा होऊन जाईल. तर जास्त प्रमाणात जर असला पिवळापणा एक दहा पंधरा वीस टक्के जर असला तर त्यासाठी आपल्याला झिंग आणि फेरस घेऊन घ्यायचे आहे. झिंग आणि फेरस घेतल्यानं आपल्या प्लॉटमध्ये कुठलेही एक पंधरा ते वीस दिवसात आपला प्लॉट पूर्ण काळा होऊन जाईल आणि कुठल्याही गोष्टीची अडचण आपल्याला दिसणार नाही. त्यामध्ये कुठलंही पिवळापणा असं पानसुद्धा दिसणार नाही. तर झिंक फेरस कुठलंही घेऊ शकतो आपण. तर असं नियोजन तयार करून घ्यायचं आहे. पहिले आपल्याला फवारणी करून घ्यायची. फवारणीमध्ये आपल्याला मॅक्रोन्यूट्रंट, अमिस्ट्रोटॉप आणि स्टिकर, त्यामध्ये मॅक्रोन्यूट्रंट, कीटनाशक असं एक कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता. तर कडा करपा जर असला तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की मागच्या बारी मागच्या व्हिडिओमध्ये जास्त प्रमाणात आपला कडा करपा असून तर त्यावरती आपण एक चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घेतलं. तर काम असं केलं होतं, आपण मागच्या बारीला खत टाकून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता खाली खत टाकून घेतलं होतं. त्यामध्ये आपण potash M O P potash वापरून घेतलं. तर लागवडीपासून आपण एक वेळेस घेतलं नाही कारणाने आपण त्यानंतर दोन खतं झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये regular M A P potash वापरत राहिलो. तर आता कुठल्याही गोष्टीचे आपल्या आले प्लॉ प्लॉटमध्ये कडा करपा दिसत नाही, तुरळक आहे. तर आता पुन्हा त्यामध्ये एक आता नियोजन करून घेणारच आहे आपण. एक पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की आपल्याला नॉर्मली जर कडा करपा आलाच तर त्यावरती आपल्याला एक थोड्या प्रमाणात काम कसं करता येईल. तर तुम्हाला एक एक ते दोन दिवसामध्ये मी माझा व्हिडिओ येणारच आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रमाणात जर आपली आले प्लॉट जर नॉर्मली पिवळापणा दिसत असेल तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं फवारणीमध्ये मॅक्रोन्यूट्रन घेणं गरजेचं, जसं की आपण के पॉवर घेतो, भरपूरशा असं कंपनीचं आहे, तुम्ही कुठल्या कुठल्याही कंपनीचं स्प्रेमध्ये घेऊ शकता. तर जास्त प्रमाणात जर असेल दहा पंधरा टक्के, पंधरा ते वीस टक्के, तर त्यासाठी झिंग आणि फेरस घेणं गरजेचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या आले प्लॉटमध्ये स्प्रेद्वारे पूर्ण प्रकारे पिवळापणा कंट्रोल होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला ड्रीपद्वारे एक पंधरा ते वीस टक्के असलं तर ड्रीपद्वारे आपल्याला सोडून पूर्ण करून द्यायचं आहे. तर पंधरा ते वीस दिवस आपल्याला एक चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतो आणि आपल्या आले प्लॉटमध्ये कुठलेही पिवळापणा त्यावरती जर आपल्या आले प्लॉटमध्ये जर पिवळापणा जास्त प्रमाणात असला तर आपल्या आले प्लॉट हे अन्नद्रव्य जे वढण्याचं काम थोडं कमी कमी करू शकते, थोडी गती कमी होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला आले प्लॉट हा कंटिन्यू ग्रीनरी ठेवायची आहे, काळापणा ठेवायचा आपल्याला आलं प्लॉटमध्ये, जेणेकरून आपल्या आले प्लॉट एक सशक्त राहील आणि जोरदार वाढीला सुरुवात त्याची कंटिन्यू चालू राहील. तर वाढ चालू असल्याकारणाने आपल्या आले प्लॉटमध्ये कुठल्याही गोष्टीची अडचण येऊ शकत नाही. तर फुटव्यांची संख्या जास्त होऊ शकते आणि पाण्याची रफनेस तुम्ही बघू शकता, पानाची रफनेस आणि फुटव्यांची साईज. तर आपल्या आले प्लॉटमध्ये एक क्वालिटी मेंटेन ठेवणं ही गरजेची आहे. तर क्वालिटी मेंटेन ठेवली आपल्या आले प्लॉटमध्ये कुठल्याही गोष्टीची रोगराई येऊ शकत नाही. तर आले प्लॉट हा एक कंदवर्गीय असून आणि पाण्याद्वारे आपल्याला त्या गोष्टी पूर्ण करून द्यायच्या आहे. आणि जे वॉटर सोल्युबल खतं असो या कुठल्याही गोष्टी असो, ज्या स्टेजला आपल्याला ज्या ज्या खताची गरज आहे तेच खत सोडलं गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे नियोजन करून आपण आले प्लॉट हा डेव्हलप केला. तर यानंतर आपण त्यावरती आता फवारणी तुम्हाला सांगितलीच मी की फवारणी करून घ्यायची आहे. आणि फवारणीमध्ये जर आपल्याला पिवळापणा नॉर्मली जर आपल्या आले प्लॉटमध्ये जर दिसत कमी दिसत असेल तर फवारणीद्वारे आपल्याला मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे. जर जास्त असेल पंधरा ते वीस टक्के तर झिंक आणि फेरस आपल्याला लगेच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या एक सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला परत क्वालिटी आपल्या आले पिकामध्ये दिसायला चालू होऊन जाईल. कारण की आले प्लॉट हा पिवळा झाल्याने आपल्या अन्नद्रव्य शोषण कमी करतो आणि अन्नद्रव्य शोषण कमी झाल्याने आपल्या आले प्लॉटमध्ये जे आपल्या खालच्या साईडला कंदाची साईज आहे ती बारीक पडू शकते आणि त्याचा रंग थोडा एक डाऊन राहू शकतो. तर चांगली क्वालिटी ठेवली तर आपल्या कंदाची साईज पण जाडी बनू शकते आणि क्वालिटी सगळं मेंटेन रो ठेवले तर आपल्या कंदाची साईज एक नंबर आणि प्रॉपर सेटिंग फिक्स होते. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.